महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
सिडकोने उरणला जोडणाऱ्या द्रोणागिरी नोड ते पागोटे या 5 किलोमीटरच्या सागरी कोस्टल महामार्गावर जवळपास 1 कोटी रुपये खर्च करून 4000 नारळाच्या झाडांची लागवड केली आहे. मात्र पावसाळ्यानंतर सिडकोच्या दुर्लक्षितपणामुळे ही नारळाची वृक्ष पाण्याविना करपू लागली आहेत. त्यातच कोणीतरी समाजकंटकाने रस्त्याच्या कडेला असलेल्या गवताला आग लावली होती. याबाबत सिडकोने कोस्टल मार्गावर नारळाची झाडे वाचवण्याचा प्रयत्न करण्याची मागणी उरणमधील नागरिक करीत आहेत. नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघाचा मंत्रालय मोर्चा आझाद मैदान 11 मार्च 2024 रोजी काढण्यात आला. यावेळी नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी बांधलेली घरावरील तोडक कारवाई त्वरित थांबवावी, तसेच गरजेपोटी बांधलेल्या घरासमोरील अंगणासह नियमित करण्यासाठी 25 फेब्रुवारी 2022चे शासन आदेशाची सुधारणा करून अंमलबजावणी करावी, तसेच 12.5% मधून कपात केलेले 3.75% भूखंड व घरापोटी कपात केलेले भूखंड परत देण्यात यावेत आदी प्रमुख मागण्यांसाठी प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येने आझाद मैदानात जमले होते. यावेळी comrade Bhushan Patil, Deepak Patil, Sudhakar Patil, advocate Deepak Thakur, advocate Vijay Gadge, Hemlata Patil, Seema Gharat आदी प्रकल्पग्रस्त उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार उरण तालुक्यातील पाणदिवे गावातील सामाजिक कार्यकर्ते मनोज पाटील यांना मंगळवारी प्रदान करण्यात आला आहे. नरिमन पॉईंट येथे झालेल्या पुरस्कार वितरण कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यावेळी उपस्थित होते. उरण नगरपालिकेच्या हद्दीतील उरण मोरा रस्त्याचे काँक्रिटीकरण गेली 4 ते 5 वर्षांपासून सुरू असून पूर्ण काम होताना दिसत आहे. परंतु गणपती मंदिर मोरा ते ग्रँडवेल पर्यंतच्या रस्त्यावर असंख्य खड्डे पडले असून याचा सर्वाधिक त्रास रिक्षा वाहकांना होत असून वारंवार टायर पंक्चर तसेच हे वाहन सतत खराब होणे, बेरिंग जाणे अशा प्रकारच्या आर्थिक भुर्दंड रिक्षा चालकांना होत आहेत. याबाबत नवनिर्माण रिक्षा चालक मालक सेना उरणचे अध्यक्ष दिनेश हळदणकर यांनी उरण मोरा रस्ता दुरुस्त करण्याबाबत उरण नगर परिषद मुख्याधिकारी यांना पत्र दिले आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.